मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी आपल्या लोकप्रिय चॅनल SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुका पोलिसांनी धडक कामगिरी करत चेन स्नॅचिंग करणारे दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद केलं आहे. त्यांच्या ताब्यातील 8,35,000 रुपये किमतीचे तब्बल 105 ग्रॅम वजनाचे सोने व एक पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. अधिक माहिती अशी की येवला, लासलगाव, नांदगाव, वैजापूर या परिसरामध्ये महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून खेचण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. या परिसरात या चोरट्यांनी अक्षरशः हैदोस घातला होता. या संदर्भात येवला तालुका पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संजय रमेश बाबरे, राहणार लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर तथा राहुल रमेश मावस, राहणार वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या दोघा आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या ताब्यातील चोरी केलेले 8,35,000 रुपये किमतीचे 105 ग्रॅम वजनाचे सोने, एक चोरीची मोटरसायकल असा मुद्देमाल देखील ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोघा चोरट्यांवर राज्यात विविध ठिकाणी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. याबाबत पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे. या गुन्ह्याच्या तपासकामी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक आदींच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई पंकज शिंदे, नितीन पानसरे, सागर बनकर आदींनी परिश्रम घेतले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशन येथे 272/2024 जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास 105 ग्रॅम, 5 गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेले 105 ग्रॅम सोने हस्तगत केले आहे. तसेच त्यांनी अंदरसूल येथे पल्सर मोटरसायकल चोरी केली होती, तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर, SDPO Bajirao Mahajan sir यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PSI Pawar तसेच कॉन्स्टेबल पानसरे, शिंदे, वैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे. दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल मावस हे दोघेही, एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर, या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.